बातमी आहे Solapur Loksabha मतदारसंघातून. Solapur Loksabha महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या आज गुरुवारी अठरा तारखेला आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. या प्रसंगी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार चंद्रकांत हांडोरे यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. थोड्याच वेळात या रॅलीला सुरुवात होणार आहे. या रॅलीला सुरुवात ही काँग्रेस भवन, पानगल प्रशाला, सिव्हिल चौक, बेडरफुल, जगदंबा चौक, सात रस्ता या मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात दाखल होणार आहे. यानंतर प्रणिती शिंदे आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याप्रसंगी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार चंद्रकांत हांडोरे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेहत्रे, माजी आमदार दिलीप माने, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे या देखील हे देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. Solapur Loksabha महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आज आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.